महामार्गावर सुरक्षेचा अभाव, भरधाव कार टँकरवर आदळली, दोन ठार, एक जखमी. महामार्गावरील सुरक्षेच्या उपाययोजनातील हलगर्जीपणामुळे माणा पोलीस स्टेशन हद्दीतील कुरुम येथे सोळा मार्च रोजी भीषण अपघात झाला. रस्त्यावर कोणतेही दिशादर्शक फलक न लावता उभ्या असलेल्या टँकरला भरधाव कार धडकल्याने दोन जणांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. टँकरला धडक बसून अपघात. जळगाव येथील पराग लिमये वय सत्तावन्न व त्यांची पत्नी अल्पना लिमये वय छप्पन्न हे आपल्या एम एच एकोणीस बी जे एकोणचाळीस एक्क्याऐंशी क्रमांकाच्या कारने प्रवास करत असताना महामार्गावर उभ्या असलेल्या टँकरला जोरदार धडक बसली. यात अल्पना लिमये यांचा जागीच मृत्यू झाला तर पराग लिमये गंभीर जखमी झाले. तसेच टँकरवरील कामगार सुनील शंकर ठाकरे अठ्ठेचाळीस राहणार धामोरी यांचाही मृत्यू झालाय. महामार्गावरील सुरक्षेचा अभाव अपघाताला कारणीभूत. हा टँकर आणि त्याच्यासोबत झाडांना पाणी देणारा एम एच सत्तावीस एल एकोणपन्नास पासष्ट क्रमांकाचा टँकर महामार्गावर उभा होता. मात्र रस्त्यावर कोणत्याही सूचना फलकांचा अभाव व दिव्यांची व्यवस्था नसल्यामुळे हा अपघात घडल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी नागरिकांचा संताप. अपघाताची माहिती मिळताच माणा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी जखमींना रुग्णालयात हलवले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. महामार्ग प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप नागरिकांचे प्राण जात असल्याने स्थानिक नागरिक व प्रवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. महामार्ग प्रशासनाने तात्काळ योग्य ती सुरक्षा उपाययोजना करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.